आज मी करणार आहे व्हेज लॉलीपॉप. चला मग पाहूया व्हेज लॉलीपॉप लागणारे साहित्य. आता ही फ्लावर घेतली मी, थोडी अशी मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेली आहे. आता ही आपण गरम पाण्याने धुवून घेऊया. मीठ टाकून स्वच्छ धुवून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. कॉर्नफ्लॉवर पीठ, 2 चमचे तांदळाचे पीठ, हे दोन्ही एकत्र करून थोडे पाणी घालूया. पाणी टाकून थोडी अशी पेस्ट करून घेतली आहे, जे की आपले फ्लावर त्यामध्ये कोटिंग होतील. त्यात आता चवीप्रमाणे मीठ आणि खायचा कलर टाकला. आता हे मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाले आहे. आता आपण त्यात एक एक फ्लावर टाकूया आणि हे त्यात पूर्ण कोटिंग करून तळून घेऊया. तेल तापलं आहे, त्यात आपण तळायला टाकूया. पाहू शकता तुम्ही, मस्त व्हेज लॉलीपॉप तळत आहे. तळून झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. ही माझी लोखंडी कढई खास तळण्यासाठीच आहे. थोडासा कांदा घेतला आहे बारीक लांब लांब चिरून आणि एक बटाटा स्वच्छ धुवून आणि बारीक स्लाइड करून घेतलेले आहे. बटाटा सालायचा कंटाळा येतो असं नाही आहे, पण माझी पणजी म्हणायची साल खाल्लं पाहिजे म्हणून मग साल घेतलं. घाणा माझा मस्त कुरकुरीत असा तळून झालेला आहे, तोही मी काढते आणि बटाट्याच्या स्लाइड त्यात कोटिंग करून तळूया. तेही मस्त कुरकुरीत तळून घेऊया. मस्तपैकी बटाट्याच्या स्लाइडही कुरकुरीत तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं केलेलं तयार बॅटर हळूहळू घट्ट होत जातं. घट्ट म्हणजे कडक होत जातं. थोडंसं पाणी घालून मी त्यात हा कांदा टाकलेला आहे. प्रमाण एकदम बरोबर होतं माझं. आता हेही आपण मिक्स करून तळून घेऊया. कांदाही मस्त कुरकुरीत तळून झाला आहे. आता आपण हा काढून घेऊया. मी कढईमधलं तेल काढून घेतलं आहे आणि त्यात मोहरी टाकूया. हे
जिरे, लसूण, मिरची गरबरीत दळलेली टाकूया.
तळलेली फ्लावर, बटाटा, कांदा टाकूया आणि परतून घेऊया. थोडी ऑरिगॅनो पावडर टाकूया आणि परतून घेऊया. ऑरिगॅनो नसेल तर तुम्ही चाट मसाला वगैरे टाकू शकता. थोडी कोथिंबीर, मीठ आणि पिठी साखर हे टाकून परतून घेऊया.
व्हेज लॉलीपॉप तयार. एकदा तरी करून पहा व्हेज लॉलीपॉप.